श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर गुरुचरित्राचा हा अध्याय वाचल्याने तर आपले नवस पूर्ण होतात. बघा, आपली इच्छापूर्ती जी काही आहे तर ते आपण स्वामींना सांगितल्यास तो अध्याय वाचल्याने रोज तर ते पण आपल्या इच्छापूर्तीसाठी नवसपूर्तीसाठी हा अध्याय नक्कीच वाचावा. तर बघा, आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा गुरुचरित्र हा खरंच पवित्र ग्रंथ म्हटलं जातं, कारण तो गुरुचरित्राचा हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप आहे. तर ते बघा, आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळेस खूप नियमाचं पालन करावं लागतं आणि ते शुद्ध अंतःकरणाने आपण ते पारायण पार करावं लागतं. त्यानंतर आपण त्या शेवटी आपल्याला त्याचं उद्यापन करावं लागतं. तर एवढा वेळ नसतो, तर त्यामुळे आपल्याला इच्छापूर्ती किंवा नवसपूर्ती जेव्हा आपण बोलत असतो महाराजांना तर त्यावेळेस आपल्याला हा अध्याय नक्कीच वाचायचा आहे. यासाठी आपल्याला कुठलाच नियम नाही आहे, फक्त सकाळी आपल्याला रोजच्या ठराविक वेळेतच तो वाचायचा आहे. तर तो अध्याय कोणता आहे तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आपल्याला जे काही गुरुचरित्राचं जे काही पारायण आहे तर आपल्याला इतका वेळ नसतो की जेणेकरून तो आपल्याला नियमासहित पालन करून आपण ते पठण करावं. पारायण करणाऱ्यासाठी 7 दिवस एवढा वेळ नसतो, तर आपण तो अध्याय एकच आहे तर तो सकाळी रोज आपण जेव्हा आंघोळ करतो त्यानंतर आपण पूजा करायची आहे आणि आपल्या देवासमोरच बसून तो ग्रंथ वाचायचा आहे. तर तो आपल्याला गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. तर हो, आपल्याला जेव्हा नवसपूर्ती करणारा हा अध्याय आहे, 18वा अध्यायामध्ये बरेच गोष्टी फलदायी मिळते, लाभदायक आहे. तर त्यामुळे गुरुचरित्राचा 18वा अध्याय आपल्याकडे संक्षिप्त पुस्तक मिळतं किंवा आपल्याला त्या अध्यायाचं जे काही ग्रंथ आहे तर तेही छोटा मिळतो. नाहीतर आपल्याला मोबाईलमधून PDF जे आहे तर ते काढून प्रिंट काढून आपण ठेवायचे आहे, तर तेही पण आपण तुम्ही पारायण करू शकतो. तर हा 18वा अध्याय रोज सकाळी वाचायचा आहे, पण तुम्ही कितीही दिवस वाचू शकता. रोज म्हणजे 21 दिवस किंवा महिना किंवा वर्षभर तुम्ही कंटिन्यू जरी तुम्ही हा अध्यायाचं पठण केलं तर खरंच खूप लाभदायक आहे. तर तुम्ही गुरुचरित्राचा फक्त 18वा अध्याय वाचल्याने तुमचा नवस पूर्ण करणारा आहे. तर आपले स्वामी जी आहे तर आपले करता करविता आहे तर ते आपल्या करून नक्कीच ही सेवा करून घेतात. तर आपण नित्यसेवा तर करतोच, पण त्यासोबत जर तुमची कुठली इच्छा असेल, नवस बोलणार असाल तर तुम्ही हा 18वा अध्याय नक्कीच पठण करावा, कारण हा अध्याय खरंच खूप लाभदायक आहे. तर त्यामुळे आपण 18वा अध्याय फक्त वाचायचा आहे आणि तो पण सकाळीच वाचायचा आहे, कारण नंतर बघा आपण जेव्हा आंघोळ करतो किंवा त्याच्यानंतर आपण कुठे बाहेर जातो, इकडे तिकडे जातो, त्याच्यामुळे आपण जेव्हा शुद्ध आंघोळ करतो सकाळी सकाळीच हा 18वा अध्यायाचं पठण करायचं आहे. तर बघा, नवसपूर्ती हा अध्याय खरंच खूप लाभदायक आहे. तर त्याचा अनुभव खूप जणांना आलेला आहे, तर तुम्ही पण हा अनुभव घ्या. गुरुचरित्राचा हा 18वा अध्याय आहे तर एकाच ठराविक वेळेतच वाचायचा आहे. तर हा अध्याय तुम्ही नक्कीच वाचा आणि त्याची खरंच तुम्हाला खूप चमत्कारिक फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल.
तर या सेवेला नक्कीच सुरुवात करा, तर तुमचे नक्कीच इच्छा पूर्ण हो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर अशा छानशा व्हिडिओ पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.